हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. पण काल व्हिडिओ आला नाही, कम्युनिटीसुद्धा टाकली नाही, याच्या मागची कारणं सांगते. दोन तीन दिवसाचे व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की बाबा तो थकवा होता. आणि काल कार्यक्रम वगैरे झाला आणि बाराच्या दरम्यान म्हटलं जरा पाठ टेकते बाबा, आराम करते. जी झोप लागली ना संध्याकाळी सहाला, सहा साडेसहाला दादानी फोन केला काहीतरी आणायचं आहे का वगैरे तिथून निघताना, त्यावेळेला मला जाग आलेली आहे. तोपर्यंत मला काही सुध नव्हती, त्यामुळे सॉरी म्हणेन मी, कम्युनिटी राहून गेली. कारण का मी व्हिडिओ टाकणार होते पण ते जागेवर झोप लागल्यामुळे ती कम्युनिटी पण नाही काय नाही, व्हिडिओ तयार होतं सगळं होतं. आणि नंतर रात्री लेट म्हटलं की आता कधी टाकू, कारण बऱ्याच वेळेला होतं ना की नोटिफिकेशन वेळेत पोचत नाही. आणि हो, लाईक जरूर करा, कारण बऱ्याच जणी विसरतात, लाईक करा. हे सकाळ सकाळचं टायमिंग कुठं चाललेले आहे तर आत जे सी बी आणायचा आहे म्हणून चाललेले आहेत. तर तुमचे खूप मनापासून आभारी, सागरला भरभरून प्रेम दिलं, आशीर्वाद दिले, खरंच त्यासाठी अगदी हृदयातून तुमचे आभारी.
टायमिंग दाखवते बरोबर किती वाजलेले आहेत. बरोबर तीन वाजलेले आहेत. हे जाऊन आले तिकडून दादा, आर्यन, सागर वगैरे जाऊन जे काही त्यांचं काम करायचं होतं ते करून आलेले आहेत. म्हणजे जे सी बी जो आहे तो आलेला आहे, म्हणजे आपल्या ताब्यात आलेला आहे. आता जे काही त्याची पूजा वगैरे जे आहे ते उद्या आहे, पण आता त्यातलंच काही साहित्य मला वगैरे आणायचं आहे, काय काय गोष्टी आहेत. आणि हे बघा अशी हे घेऊन जायला लागतंय. असंच जाता जाता जे असतात ज्यांनी ऑर्डर दिलेले असते त्यांच्या ते साड्या द्यायच्या, कारण इथल्या इथं जवळच्या लोकांचं पोस्टाने टाकण्यापेक्षा ते म्हणतात ताई कधी आलं तर आम्हाला तिकडं दे. त्यांच्या साड्या ज्या आहेत त्या देण्यासाठी घेतलेल्या आहेत. आज सोमवार आहे, आलेले झोपली कारण किट्टूला घेऊन गेलतो दवाखान्यात, तिचा एक्सरे वगैरे काढायचा होता. पण डॉक्टर काय म्हणले, लाईट नाही काय, सोमवारचा सगळा गोंधळ असतो बघा सगळीकडेच, पूर्ण कोल्हापुरातच हे आहे ना लाईटीचा गोंधळ. हां हां तर असो चला निघूया. काय म्हणसाल?
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा मरासनी खूप सारं प्रेम. तर सोमवारचा एक सुट्टीचा दिवस असतो.
मागं झाडू घेऊनच लागलेले आहे बायको,
झाडू नाही बेलने घेऊन.
दुपारी त्या टायमिंगला मी बाहेर पडलेले होते. तिथून बघा आपले काही साडीचा स्टॉक जो आउट ऑफ महाराष्ट्रासुद्धा येतो, ती काही पार्सल आलेली ती कलेक्ट केली. सोबत कोल्हापुरातून जिथून मी होलसेल स्टॉक घेते तिथला सगळा स्टॉक घेतला, तो सगळा काढून ठेवला, काही पुढं दुसऱ्या गाडीने पाठवला, काही ठेवून दिला. आणि त्याच्यानंतर मला कोल्हापूरमध्ये जायचं होतं, कारण सागरनं सगळी खरेदीची जबाबदारी माझ्याकडे दिलेली, त्यामुळे ते आणि आई पण आलेली होती गावावरून. तर आई बघा आलेली आहे, ती पण सगळं म्हणजे अचानक आमचं ठरलं ना, मुहूर्त लगेचच आम्हाला जवळचा दिला आणण्यासाठी पण आणि सगळ्यासाठीच पण, त्यामुळे लगेच आई आलेली होती. आई लगेच गाडीला बसली. तुम्हाला सांगू, बाहेर पडलं ना वेळ खरंच पुरत नाही, कारण सगळं कामं ती करेपर्यंत ना आपला वेळ कसा जातो कसा, म्हणजे मग मी तर दिवसा आलेली, रात्र एका कामातच मला रात्र झाली. आता इथून मला कोल्हापुरात जाऊन ते पुढचे हार वगैरे आणि काय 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 खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. दरवेळेसारखं आईचं प्रेम जे आहे ते मात्र आम्हाला मिळतं, अगदी म्हणजे शब्द नाहीत.
तर आता इथून मी ना जाणार आहे पुढं कोल्हापुरात सामान आणायला. आता घरी चहाला कोण नसणार, आईला इथनंच चहा वगैरे पाजून पाठवते. सागर येणार आहे न्यायला, सागर बरोबर ती जात्या. मी एका दिवसात आले ना, आमचा अजून पत्ता नाही कशाचा.
मी काय उठते असं चालेल.
यस, चहाचं कुठं आहे बघूया. ये चहाचं कुणीकडे आहे?
एक वडा पेन एक
हा, एक गरम गरम आहे ना. एक काम करा, भजी आहेत गरम किंवा वडा आहे?
भजी बी आहे, वडा बी आहे.
हा आई भजी घेऊ ना, कांदा भजी ना, गरम गरम भजी द्या तिला, आता खायला द्या.
खाणार नाही तर खायला काय
वडा घे पोरांना. तुझी एकादस आहे आज?
होय होय वाईट टाकलेला.
हा हा हो हो.
आता कुठं जायचंय म्हणते आणि शिवायला आणायला चाल
माझ्याकडे घेऊन येशील का नाही? मी शिवून दिलं असतं.
लागले शिवायला.
किती झाले मावशी?
एकशे सत्तर.
हे घ्या.
अरे मी देतो का?
नाही ग, तू का आली आत्ता आले.
ऐका
मी चालले ना बाहेर कोल्हापूरमध्ये, भाऊ यायला लागला, घेऊन जाणार आहे. मग तिला म्हणलं घरी जाऊन चहा पितो का, इथे पिऊन जाईल जरा.
कुठलं गाव हेच का?
जत जत
आता जतला जाणार?
जत ना आली आहे.
आल्या वा इले काय माहिती इथं कोल्हापुरात राहते. आता राहणार आहे व्हय?
हा हा आत्ता आल्या गावावरनं उतरल्या. आई ना इथं, आई येताना लाडू घेऊन आल्या. मला म्हणते इथंच खोलून देते, इथंच तू लाडू खा. हे बघा. आणि दादा रागाने बघायला लागल्या. तर
काय की मग तुम्हाला जायचं बाजार आणायचं उशीर होतोय ना.
आईला भेटलं आणि सागर आलेला होता, त्याच्यासोबत पाठवलं. त्याच्यानंतर आम्ही आलेलो होतो कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये ही फक्त आणि फक्त लाईन जी आहे इथं एवढी सुंदर फुलं, गुच्छ, बाप रे बाप. मला तर इथं आले ना असं वाटतं की खूप छान असं बगीच्यात आलेलं, एकदम सुगंधी वातावरण.
हे हे हा बघा की छान आहे.
ए गिरायक
किती गुलाब आहेत ना, मस्त आहे,
फोटो काढून काढून काढून
छान आहे. कितीला आहे हा रे? हा
हजार
हा तिथं हजाराला आहे.
हे लाल कधी पाहिजे?
आम्हाला दोन मस्त आहे हार.
हा, लिंबू मिरची, लिंबू मिरची आहे
ते पण घेऊया, लिंबू मिरची पण द्या. गजरे आहेत.
मध्ये पन्नास रुपयाचा व्यवहार मला.
काय झालं? आपल्या स्वामीला एक घ्या की, राहील ना, टिकेल ना खरं. स्वामींच्या फोटोला मस्त घे, लय मोठा होणार हो. तो कितीला? दोनशे. नको आज घ्या ना छोट, लय मोठा आहे तो. ही सगळी लाईन फुलाची आहे ना, ही सगळी लाईन फुलाची आहे ना, ही लाईन सगळी फुलाची आहे. इथं सागरची कपडे तिकडे घेतली इथं.
अशातले का शर्ट बघा तुम्ही, सारखं T shirt T shirt shirt बघा, हे तर बघा पॅन्ट आणि शर्ट. लायक्रामध्ये काय आहे किंवा अशातलं आहे?
असं आहे बघा. काय ते कसलं आहे बघू.
चांगलं आहे का
पॅन्ट आहे
बघू. डार्क डार्क कलर नाही छान वाटत तेवढं. किती मस्त वाटते बघा ते.
ह्यो घातलं तो पण घालून जा तुला ते
मला तर ह्यो आवडला.
तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळं
नाही छान दिसते का नाही हो? बघ हा मस्त दिसतोय. हा हाय वाटतो हो तुम्हाला, सेम टू सेम आहे घरात.
नाही रे बाबा, हा नाही तो नाही तो दे बाबा, तोच दे.
ह्यो छान दिसतोय.
आमच्या पसंतीला.
बघ घ्या, तुमचे एक त्यांचे एक घ्या.
पुरुषांचं बरं आहे आपलं, पटकन एखादं सिलेक्ट होतंय,
बायकांसाठी लांबत लावत बसायचं.
<laughs> लगेच सिलेक्शन होतंय. आता जीन्स दाखवा पटकन. पायपुसणे एक दोन घेणार आहे दारात टाकायला. सगळ्या पायपुसण्याचा सत्यानाश आहे, पोरांनी काय ठेवलेलंच नाही.
ते आपण नेलं तरी सत्यानं
हा सॉरी सॉरी पस्तीस रुपयाला. तर ह्याच्यावर पण चिकन टॅग येऊन बसणार आहे ती या पायपुसणीवर सुद्धा.
त्यांचं त्यांना काय प्रत्येकाला एक एक सेपरेट घे, जसं त्याच्यावर बसते ते.
त्यांचं त्यांना हे हे तोडून टाकतील ते खाऊन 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 लई येडे ती निवळ.
हां नाही चौघांचे चार सेपरेट घे, त्यांचं त्यांना सेपरेट घे आणि दारात सेपरेट घे.
दादा म्हणतात यार मग जरा मोठी घेते त्यांना. इथे ना खरेदीला आले खरं, एक फोन झाला की दुसरा फोन, त्यात गोष्ट ॲड होत होती सागरची. पहिला लिस्ट तर दिलेली, पण एक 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 जसं आठवेल तसं हे आणायचं ते आणायचं ते करायचं हे करायचं, हे बाहेरचं सगळं काम माझ्याकडे होताच. तर यामध्ये ना मी आता विचार केला की म्हटलं एकदा काय ते आठवून सांग, तोपर्यंत म्हटलं पायपुसण्या घ्याव्या. बघा मी मध्यंतरी तुम्हाला पायपुसण्याबद्दल शेअर केलं, आर्यन पडला होता, त्याच्यानंतर एकदा दोनदा आम्ही पण घसरलेलो होतो. मग भरपूर साऱ्या जणांच्या कमेंट आले की ताई थोडे चार पैसे जाऊ दे खरं चांगल्या घ्या, चांगल्या घेऊन का दारामध्ये उपयोग नाही ताईनं. असं टाकलं की सगळे आमची डॉगी ना तोंडात घेऊन जाऊन सगळ्या ह्याच्यातनी रस्त्यावरनी पायपुसण्या पडतात, कुठं कुरतड कुठं काय कर. आज घेऊन गेलेली पायपुसणी सकाळी मिळेल न मिळेल माहीत नाही, मग त्याच्यासाठी ना स्वस्तात मस्त नेली तर नेऊ दे तीस रुपयाची आहे असं ठो म्हणजे थोडंफार राहतं. आणि त्या चार पाचशेची आणून टाकली आणि ती जर बाबा नेली तर मग जीवाला लागतं ना, म्हणून मग त्या हिशोबाने त्या घेतल्या. सोबत काही पॅन्ट पीस शर्ट पीस जे होते ते पण घेतले. याच्यामध्ये पण क्वालिटी वाईज क्वालिटी वाईज भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आणि हे पण बघावं लागतं. तुम्हाला खरं सांगू, मला ना लेडीजचं जेवढं कळतं तेवढं जेंट्समधलं काही कळत नाही. तर कुठलं चांगलं जेंट्स लोकांना जेंट्सचं कळतं, दादा लगेच सांगायचे ते लगेच सांगायचे हे असं असं दिसेल, हे तसं छान दिसेल, आणि मला काय कळायचं नाही आहे. म्हणजे <laughs> आपल्याला जेंट्स नॉलेज थोडंसं कमी असतं बघा. आजचा जो दिवस होता ना तो मला म्हणजे अशा पद्धतीने झालेला होता, कारण माझी एक म्हणजे सवय आहे की मला ना घरामध्ये घरामध्ये अखंड दिवस कंटिन्युअली काम करायला हवा.
म्हणजे अक्षरशः चोवीस तास तर चोवीस तास करेन, पण बाहेर तुम्ही दोन तासामध्ये जाऊन ये म्हणला, मग ते खरेदी असू दे नसू दे, खरेदीला थोडासा हुरूप असतो आणि इतर कामाला एवढा हुरूप नसतो. पण ते हुरूप जरी असेल, खरेदी केली, हॅपी जरी असेल, तर शरीर तेवढं म्हणजे हे होतं ना की असं डल डल मला फील होतं, थकवा जाणवतो. तिथून आल्यानंतर घरी मला काय काही करायची इच्छा होत नाही, सरळ आपलं झोपून घेऊ वाटतं. असं कोणाकोणाला होतं? मला अक्षरशः ह्या टायमिंगला तसंच झालेलं होतं की ना असं वाटत होतं की <laughs> कुठेतरी एखादं बाकडं बघावं, खरेदी करा, दादाला सांगावी ना आपण जरा डुलका घ्यावा. बघा सगळं बिल करून बाहेर पडते तोपर्यंत फोन आला, दोन पडदे पाहिजेत. तर हे पडदे ना चारशेला का थोडंफार वर आहेत, ह्या हिशोबाने मी सुरुवातीला हे घेतले. मग झालं, फोटो पाठवला, पहिला होय म्हणले, नंतर आणि पुन्हा त्यांचा डिसिजन चेंज झाला, पुन्हा गुलाबीवर आले. मला हे बरं वाटत होतं कारण ती पोरं सागरची एवढी अशी इदरकल्याने आहेत ना की तुम्हाला सांगते, आज जर फ्रेश कलर ठेवला तर दुसऱ्या दिवशी त्याचं मात्र होईल. असं ते आता त्यांच्या हिशोबाने घेतलं. त्याच्यानंतर मग सागरला म्हटलं आता सामान भरपूर आहे, मला इथून पुढं ग्रॉसरी खरेदीला जायचं आहे, तू आपलं जाता जाता जवळपास असेल तर ये. हे आमच्यापासून सगळं जवळ आहे, दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे मग तो काय म्हटला, मी येतो, तू पुढच्या कामाला जा. तो सामान घेऊन आपलं जातो म्हणाला. सोबत त्याच्या पण मित्रांचा आणि काय पुढं काम होतं, तो तिकडे गेला आणि आम्ही इथून डायरेक्ट गेलो टेकिटला, कारण टेकिट पण जवळ आहे. एक मात्र इकडं फायदा आहे बरं का मला, असं म्हणजे प्रत्येक गोष्टीला लांब जास्त जावं लागत नाही. मॉल असू दे, कपड्यांचं असू दे, काही पण असू दे, जवळजवळ आहे सगळं.
मग आयडियाच पाहिजे आपल्याला.
किलो शेंगदाणे एक किलो आणि साखर चार किलो.
टिश्यू कशाला? तेच आहे की तो हात लावलेला असतो.
स्टील आहे हो.
स्टील कुठं आहे?
गेल्या वेळेला तसंच झालं आणि याला आणि निघालं स्टील.
बस का दोन?
हा
दोन बस ना.
दे मी
कोण दोन बोलाले
तुम्हाला भडंग आवडते ना? तुम्हाला जे आवडते तुम्ही घ्या. आणि एक फरसाणा टाका, कधी मिसळ केली तर होते.
भडंग पॅकेट कितीला आहे? पंधरा.
अर्धा किलो
इथे ना मला जे सी बीमध्ये लावायला एक स्वामींची मूर्ती हवी होती, जी छोटीशी ग्रेनाईट असावी, कारण तिथं तर आपण पितळी वगैरे असं लावू शकत नाही आहे. म्हणून मी ग्रेनाईट टॅप बघत होती, पण मला ग्रेनाईट टॅप जशी पाहिजे होती तशी मिळाली नाही. आणि कसं असतं की बघा, ते आता जे सी बी पुढं जागा ठेवायला थोडासा कमी असतो ना, मग त्या हिशोबानं मूर्ती घ्यायची असते. हे बघा, बिल करून इथंच खायला चालू केलं.
हा, ते पोरासून दाखवू म्हणजे ते म्हणणार तुम्ही तो कोंड.
<laughs> कितीला आहे?
अठरा रुपये.
काय असतं एवढं बघू जरा, तुमच्या आवडीचं एवढं लय आहे तर. हे लय आवडीचं आहे म्हण दादाच्या. ते वर एक पापडी, खाली एक पापडी, मधी
ते ना नख कापली की मला काही कळताच येत.
हम्म, चला ग्रॉसरी घेतली सगळी. मुळात तेल संपलेलं, लिक्विड संपलेलं, साखर संपलेली. अच्छा, व्हाईट चॉकलेट आहे वे. अर्ध द्या ना. हे बघा हो बिचारी गरीब मी नव्हे, मी चार महिन्यातून आली माहिती का? मग चार महिन्यातून एवढं नको का?
हो, म्हणून ते चार ट्रॉल्या तेवढ्या.
हां. तर टायमिंग बघा किती वाजलेले आहेत, साडे नऊ वाजलेले आहेत. साडे नऊ वाजले आहेत. आत्ता लास्ट खरेदी झाली, अजून तरी पेढे वगैरे आमची घ्यायचे आहेत. किती आवळायचे काम सुरू आहे, एका गाडीवर बसत नाही. असं अशा वेळेला वाटतं फोर व्हीलर घेतलेली बरी, सेकंड हँड का होईना, एक लाखाची का होईना फोर व्हीलर घेतलेली बरी. <laughs> ओके चला निघूया घरी. तर ताईनो आज येताना ना मी कप आणलेले आहेत येताना. हे बघा किती दिवस टिकते तर काय माहित, मला कपच घेऊ दिले जात नाही आई, पण मी घेते जबरदस्तीनं. अजून फ्रेश व्हायचे आहे, मी फ्रेश न होताच हे केलंय. म्हणलं असं सकाळ सकाळी काय जेवढा दिवस टिकतील तेवढा दिवस टिकतील. छान आहेत का बघा, तिथं ठेवलं तर पडलं तर अख्खं सगळं होईल. तात्पुरते इथं ठेवते. हाय हाय, आला नाही सागर अजून? सागर आला?
तू कधी आलीस?
हा, सामान इकडं गोळा कर, तिकडं गोळा कर.
हा तर ग एक आहे ग.
त्या हारासाठी कोल्हापूर गाठलं.
होय, चा छान आणले हार.
हा होय, कोथिंबीर आणली असेल तर दे मला जरा. ते नव्हे, मला आळूची पानं मिळाली नाही, ते वड्या कशाच्या करायच्या?
ते आण भाकरवड्या म्हणून मिळते तिथून तिच्यात.
तसं नाही, त्या पिवळ्या वड्या चालतील का थापून?
हं, ते व्हय. ते लाठी पुन्हा येते का?
ते करायला गेला नव्हतं या. बरं मी ठेवून येते सगळा पसारा. अं, ब- कपड्याची पिशवी मामाने तिकडे दिलेत का आणून रे?
आता सगळा म्हणजे बाजार जो आहे तो आणून ठेवलेला होता. आता इथून पुढे आम्हाला सगळं काय काय बनवायचं होतं, सगळ्या गोष्टी होत्या. पण हो, इकडं पण अजून काय काय तयारी केली आहे, सकाळी काय काय लागणार आहे ते सगळं साहित्य बरोबर आणले का वगैरे हे पण चेक करून घेतलं. कारण मसाले दूध बनणार आहे सकाळी, त्यामुळे मग ते त्यात फक्त यात केशर कमी होतं, त्यामुळे ते एक त्यांना ॲड करून आणायला सांगितलं. बाकी मसाले दुधाला जेवढा काय लागणारा मसाला वगैरे सगळं म्हणजे डिटेल्स जे काय रात्रीच लिहून दिलेलं होतं ते सगळं होतं. अजून दूध वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी होत्या, ते पण आणायचं होतं.
हट टाक. चप्पल कुठे आहे?
पुन्हा नेले सँडल.
आयडे चप्पल खाली आहे. ये तू पाय पुस.
हे इथलं चप्पल नेले बाळांचा. ते ते घेऊन गेले टायगर.
त्या घ्या बघ या चिव टाक.
एवढं आज
हा
जा तोडून टाकेल.
ए बसा चिके बस, यांना बसायला आणलेत.
हा
थंडीचं गारट्यांना बघ कुडकुडायला लागलेत. आणि ते बघ खेटर आलं नाही तर चप्पल घेऊन गेलं बघ. चल ये.
किती बसलं ग त्याला?
ही वय कितीचे आहे काय माहित बाई, एकत्र बिल केलेलं आहे का? ए चिकू टॅगू बसा. आता हे जर पळवलं ना यांचं काय धडगत नाहीये. अग इथे वर ठेवून टाक.
सँडल.
हा रवा नाही दुसऱ्या पिशवीत बघ.
बाई नाही तर नको नको हाय.
थंडी वाजते, स्वेटर देऊ का? नको. ओके. अरे मी तुला तेच विचारणार होती, आता ह्या हाराचं कसं करायचं? पाणी रातभर ग- गळणार.
नाही नाही पाणी पासून
पाणी गळू दे म्हणले त्यांनी, पण असं अं, एखादी ठेवली की फुलं काही झार पडते तशी.
हा
हा उघडून ठेव.
अरे बापरे, मग हवेशीर टाक ना जरा, किंवा अडकाव. हे बघ हे बघ, बघ तिथं अडकाव.
अडकाव सांगितले त्यांनी.
मी तर आश्चर्यच केलं, त्या हारामध्ये पाणी निघावं का? आधी पण थोडंसं निघालेलं होतं, तिथं बघितलं तर पाणी असं पडायला लागलेलं वगैरे दिसत नव्हतं. पण मी म्हणते हार काय एवढे जड लागतात? तेव्हा दादा म्हणले की त्याच्यावरती पाण्याचं फवारे सतत केले जातात का तर ते फ्रेश ताजं टवटवीत राहावं म्हणून, त्यामुळे तुला ते थोडंसं जड वाटतं, असं कोरडं टिकणार पण नाही म्हणले हार.
ह्याला आणलंय स्वामीला. ठीक आहे. बरं सकाळी देते ये सगळं. आवाज कमी कर रे,
असू दे, घेत काय बघायला.
तरी पण बघून घे ना.
बर
हा, पंधरा रुपये टोपी लावली, डबल डबल किमती होतं.
पडदा मस्त आहे, स्मूथ आहे का नाही पडदा?
चांगलं.
मस्त आहे.
सात रुपये टोपी मिळते, पंधरा रुपये लावले.
हा, ते पडदा आणलाय पण आता लावायला त्याला ड्रिल मशीन नाही, स्क्रू बी सगळं आहे.
अशी नाही ती.
पडदा कशाला आहे की?
नाही.
तर चला ताईनो, व्हिडिओ जाता जाता लाईक जरूर करा. पॉईंट तुम्हाला द्यायचे असेल, इच्छा असेल तर पॉईंट द्या, कारण पॉईंट देण्याने व्हिडिओ अजून खूप साऱ्या लोकांपर्यंत पोचतो त्याच्यासाठी. तर चला मी व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला आवडला असेल तर जाता जाता लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा आभारी. श्री स्वामी समर्थ.